ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लॉजिस्टिक व आयात निर्यात क्षेत्रात कार्यरत असलेल्या कार्यासाठी समाजातील उत्तम महिला व्यवसायी म्हणून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे महिला दिनानिमित्त प्रीती दीक्षित यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. कल्याण पश्चिमेतील सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात त्यांना सन्मानित करण्यात आलंय. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणारा महिला दिनाचा कार्यक्रम यंदाही पार पडला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. त्याच अनुषंगाने उत्तम उद्योजिका व्यवसायी याकरिता लॉजिस्टिक्स व आयात निर्यात क्षेत्रात कार्यरत असलेल्या तथा भाजपा जिल्हा महामंत्री महिला मोर्चा प्रीती दीक्षित यांचा सत्कार करण्यात आलाय. सामाजिक, राजकीय, धार्मिक, कौटुंबिक सर्व क्षेत्र सांभाळत असताना जेव्हा प्रत्येक महिला सशक्त होते तेव्हा समाज बांधव देखील याची दखल घेतात. आपला व्यावसायिक प्रवास अगदी कठीण खडतर तर होताच, पण प्रत्येक महिलांमध्ये स्वतःला सिद्ध करायची धमक असते. त्यामुळेच स्त्री म्हणून समाजात व्यवसाय क्षेत्रात अग्रेसर राहू शकल्याचं प्रीती दीक्षित यांनी उपस्थित महिलांना सांगितलं. तसेच प्रत्येक महिलेनी आपल्या पायावर सक्षमपणे उभं राहून समाजात आपलं वर्चस्व निर्माण करण्याचं आवाहन केलं. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघतर्फे महिला दिनानिमित्त सत्कार समारंभ, वेशभूषा स्पर्धा, मधुर संगीत स्पर्धा, विविध प्रकारचे खेळ असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रत्येक महिलांनी देखील यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
जय परशुराम. सगळ्यात पहिले तर माझ्यासमोर बसलेली ही मातृशक्ती, या सगळ्यांना मी वंदन करते आणि या जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा देते. तर जसं आताच ताईंनी सुरुवात केली का स्त्री, तर खरंच असं म्हटलं पाहिजे का म्हणजे कुठेतरी आपण संसारात आणि समाजात वावरत असताना आपल्याला माहिती पडतो का स्त्री म्हणजे खरंच ही एक खूप अनमोल शक्ती असते. कारण ही ती शक्ती का ही एखाद्या विश्वाला जन्म देणारी ही जी शक्ती आहे. म्हणून स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे प्रगती, स्त्री म्हणजे शक्ती आणि स्त्री म्हणजे एक विश्वाला जन्म देणारी एक अद्भुत शक्ती आहे. तर मी सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी आज मला तुम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या आपल्याच ज्या महिला आहेत त्यांनी मला इथे आमंत्रित केलं, मी या सगळ्या कोर कमिटीचा मी आभार पण व्यक्त करते. आणि जसं ताईने आता सांगितलं का आपण जेव्हा बाहेर निघताना सगळ्यांना माहिती आहे का आपण डे टू डे मध्ये जेव्हा असतो ना, तर सगळ्यात पहिले जी आपल्याला गरज असते ती सर्वप्रथम पैशांची असते. म्हणजे जोपर्यंत आपण व्यवसायामध्ये कधी कधी कसं असतो, हाऊसवाईफ्स असतात, हाऊसवाईफला मग असं वाटतं का नाही आपण कुठेतरी इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे का, आपण कुठेतरी व्यवसायामध्ये आपण गुंतलं पाहिजे का. प्रत्येक जण आपापल्या लेवलला आपापल्या ठिकाणी खूप काही गोष्टी करत असतो. म्हणजे व्यवसाय म्हटलं तर कुठेतरी मग एक टार्गेट्स येतात, कुठेतरी जबाबदारी येतात. आणि मी आवर्जून या गोष्टीला सांगू इच्छिते की मी एक सिंगल मदर असून मी बऱ्याच गोष्टींना कधीतरी असं वाटतं आपल्याला का नाही, म्हणजे आपण समाजाला कसं टॅकल करणार, आपण आपल्याच कुठेतरी लोकांना कसं टॅकल करणार. पण हा सगळा प्रवास जेव्हा आपण बघतो तर हा सगळा प्रवास हा फक्त आणि फक्त मी तरी मानते असं का हा फायनान्शियली कुठेतरी स्टार्ट होऊन हा फायनान्शियलीच हा एंड असतो, त्याच्या पलीकडे हे काहीच नाही आहे. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. म्हणून मी प्रत्येक स्त्रीला हे आवर्जून मी पक्षात देखील बरेच जणांना मी हे नेहमी सांगत असते, बरेच जणांचे त्रास जेव्हा आम्ही बघतो तर आज 16-17 वर्षाचा हा राजकीय प्रवास आहे. तर जेव्हापासून मी कॉलेज डेजमध्ये होती तेव्हापासून मी नरेंद्र पवार दादा यांच्यासोबत मी पक्षात आले. त्याच्यानंतर कार्यरत सतत असताना असं बघितलं गेलं का खूप स्त्री जी आहे त्याच्यामध्ये खूप ताकद आहे, ती खूप काही करू शकते, ती ग्राउंड लेवलला उतरून ती स्वतःला खूप प्रूफ करू शकते. पण बऱ्याच ठिकाणी ती अशी बोलते ना, समाज काय बोलेल, घर काय बोलेल, मला बॅकग्राऊंड नाही आहे, मला काहीतरी, म्हणजे असे प्रत्येक स्त्रीला हा त्रास जो असतो हा कुठेतरी समोर जावं लागतो. मला थोडासा यंग एजमध्ये जावं लागलं, पण तरी कुठेतरी जेव्हा आपल्याला, मी असा माझा वैयक्तिक विचार आहे की जे देव आपल्याला त्रास देतो तर नक्कीच त्याला समोर जायची तो शक्ती पण देतो. तर जसं ताईने आता सांगितलं की व्यवसाय आहे, सगळं आहे, सगळ्यांना मी एक स्त्री म्हणून सांगेन की या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा मूलबाळ असतात तर तेव्हा कुठेतरी ती कुठेतरी एक ममता असते, ती कुठेतरी आपल्याला डावाडोल करत असते, कारण कामाकडे जास्त लक्ष देणं, त्याच्यानंतर मग राजकीय प्रवास तर आहेच, मग त्याच्यानंतर घर आहे, पोरं आहेत, बाकीचे रिलेशन्स आहेत, त्या सगळ्यांना सांभाळत असताना जेव्हा आपण व्यवसाय हा विचार करतो तर हे कधीतरी टफ वाटतो, खूप इझी कधीच नसतो, कारण पैसा हा कधीही सोप्या मार्गाने येत नसतो, याला खूप काही गोष्टींना सामोरे जावं लागतं. तसंच जसं ताईने सांगितलं तर लॉजिस्टिक्स हा माझा फॅमिली बिझनेस जरी असला तरी भाऊ माझा बसलाय, भाऊ असेल किंवा पप्पा असतील यांच्यासोबत हा लॉजिस्टिक्सचं काम करत असताना पण इम्पोर्ट एक्सपोर्ट जो होता हा मी बरेच वर्षापासून माझ्या एक डोक्यात एक विजन होतं का, म्हणजे कुठेतरी एक मी एक व्हिडिओज बघितले होते. नक्कीच तुम्हामधून कधी कोणाला कधी इच्छा झाली तुम्ही कधी पण माझा नंबर घ्या, तुम्ही कधी मला कॉन्टॅक्ट करा. कोणाला असं इच्छा झाली का नाही आम्हाला पण कुठेतरी व्यवसायामध्ये आम्हाला यायची इच्छा आहे तर तुम्ही नक्कीच त्या गोष्टीला तुम्ही समोर या. आणि आपण एक चांगला एक बॅकग्राऊंड ज्याच्यानी, जसं मी बोलते का मला तरी एक 8, 9, 10 वर्ष झाले मला खूप स्ट्रगल करावं लागलं, पण स्ट्रगल या प्रत्येक क्षेत्रात हा स्ट्रगल असतो, व्यवसाय असो, राजकीय असो, सामाजिक असो, घर असो, अगदी मी बोलते बाळ जन्मापासून ते मरेपर्यंत हा फक्त आणि फक्त स्ट्रगल असतो. कोणाला सुखाचा असतो तर कोणाला दुःखाचा असतो, पण स्ट्रगल हा नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यात हा लिहिलेला एक भाग असतोय. म्हणून जसं आता मला स्मृतीताईंनी पण काल परवा दिवशी फोन केला आणि सांगितलं का प्रीती इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दल थोडीशी आपल्याला माहिती द्यायची आहे. तर इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दल हा खूप जास्त हे नाही आहे. आज जसं ताईने सांगितलं की म्हणजे अगदी मी रशियापासून मकावला, साऊथ आफ्रिकाला जेव्हा जेव्हा मी म्हणजे इथून जेव्हा आपण सामान आपण इथून एक्सपोर्ट करतो किंवा आपण काहीतरी इंटरनॅशनली जेव्हा आपण इम्पोर्ट करतो, खूप असे स्टेजेस आहेत ज्यांना आपल्याला म्हणजे अगदी गव्हर्नमेंटचे असतील, त्याच्यानंतर जेव्हा इथून इम्पोर्ट करत असताना आपण शेतकरी वर्गाला आपण म्हणजे मी तरी डायरेक्टली जास्त माझं होतं का शेतकरी वर्गाला आपण डायरेक्टली जाऊन आपण तिथं अप्रोच केला, म्हणजे त्यांना त्यांचं अनुदान, त्यांना त्यांचा मानधन जो आहे तो विदाऊट अ मीडिएटर, का म्हणजे मीडिएटर नसावा मध्ये, त्याच्याने आपण त्यांना म्हणजे शेतकऱ्याला पण जो मोबदला आहे तो त्या वस्तूंचा चांगला भेटला पाहिजे, असा पण माझा एक तो प्रयत्न नेहमी होता. आणि हे सगळं करत असताना का जेव्हा राजकीय क्षेत्र बघितला, जेव्हा माझा सामाजिक क्षेत्र बघितला, माझी 2 NGOs चालतात जे कर्जतला आहे आणि ते फक्त आणि फक्त अनाथ मुलांसाठी तिथे वर्क करत असतात. तर मला एखाद्याने मला एकदा एक बाईट घेणाऱ्याने मला एकदा विचारलं का मॅडम हे सगळं करत असताना तुम्ही फक्त काय तुमचं IT सांभाळताय का, म्हणजे इन्कम टॅक्स सांभाळताय का, असं मला एखाद्याने मला प्रश्न विचारला. आम्ही राजकीय असल्यामुळे हे प्रश्न इझी असतात, पण तेव्हा सांगताना कुठेतरी मनाला एक चांगलं वाटलं का ठीक आहे, आज मी बऱ्याच गोष्टींना समोर गेले, पण आज जेव्हा मी त्या लहान लहान मुलांना बघते तर कुठेतरी म्हणजे एक मनाला कुठेतरी समाधान असतो का नाही, म्हणजे हे कुठेतरी एक तो मनाला एक वेगळा सॅटिस्फॅक्शन देत असतो अशा क्षेत्रात. बाकी पैसा, राजकारण, सामाजिक हे सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात, पण NGOsमध्ये जेव्हा मी वर्क करते, म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करते का कोणाला NGOsमध्ये काम करायची कधी इच्छा झाली तुम्ही ते देखील मला माझ्याकडे नेहमी सांगा, कारण कधी कधी असतो का कोणी राजकारण सपोर्टिव्ह नसतो, कोणाला राजकारण कधी आवडत नसतो. तर असा सामाजिक कार्य पण आहे तो माझा, जो मी याच्यात उल्लेख करायचा माझ्याकडे राहून गेला, पण हे NGOसाठी पण आपण काम करतो, ज्याच्यासाठी माझ्या 2 NGO जे आहेत ते ऑलरेडी कार्यरत आहेत. आणि सगळ्या प्रवासमध्ये मी एक अजून एक नमूद.
या प्रसंगी विजेत्या महिलांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या मुंबई प्रदेश सचिव स्मृती आठवले, कल्याण शहर अध्यक्ष धनश्री धर्माधिकारी, उपाध्यक्ष संजीवनी देशपांडे, भारती कुलकर्णी, कार्यकारिणी सदस्य वैदेही साठे, प्रांजली कुलकर्णी, वर्षा उपाध्ये, चित्रा वैद्य, समृद्धी देशपांडे यांच्यासह ब्राह्मण समाजाच्या ज्येष्ठ महिला व युवती उपस्थित होत्या. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.